ठिकाणी आपण महात्मा फुले यांची जयंती साजरी करण्यासाठी उपस्थित आहोत. सामाजिक क्रांतीचे प्रणेते, शेतकऱ्यांचे उद्धारकर्ते, मुलींच्या त्याचबरोबर स्त्रीच्या शिक्षणाची बंद द्वारे जी खुली होती ती द्वारे खुली करण्याचे काम आणि समाजातील अनिष्ट रूढी परंपरा यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी अखंड आयुष्य झिजवणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे अठराशे सत्तावीस रोजी झाला होता. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले. लोक त्यांना महात्मा फुले या नावाने ओळखत होते. महाराष्ट्रातील एक सामाजिक कार्यकर्ते, विचारवंत, समाज सुधारक, त्याचबरोबर लेखक आणि सामाजिक प्रदो प्रबोधन, अस्पृश्यता निवारण करण्यासाठी, त्याचबरोबर स्त्रियांना, मुलींना शिक्षणाचा हक्क देण्यासाठी त्यांनी खूप कष्ट केले. यामध्ये त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले आणि ते स्वतः स्त्री शिक्षणासाठी त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यामध्ये तात्या तात्यासाहेब भिडे यांच्या भिडेवाडा येथे मुलींसाठी पहिली शाळा चालू केली. महत्वाची व्यक्ती म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तीन प्रमुख समाजसुधारक होऊन गेले बघा, महात्मा फुले, शाहू आणि आंबेडकर यांचा महाराष्ट्र असं त्यावेळी ओळखलं जात होतं. शेतकऱ्यांचे आसूड हा महात्मा फुले यांचा प्रसिद्ध ग्रंथ आहे. जातीभेद, अनिष्ट प्रथा तसेच उच्चवर्णीयांची मक्तेदारी या विरुद्धची प्रतिक्रिया या साहित्यातून त्यांची उमटलेली आहे. त्याचबरोबर समताधिष्ठित समाजाच्या निर्मितीमध्ये महात्मा फुले यांनी मोलाचे योगदान दिले. त्यांच्या शिक्षणाचे महत्त्व पटवून देण्यासाठी त्यांच्या खालील ओळी प्रसिद्ध आहेत. विद्येविना मती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, गतीविना वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खचले, वित्ताविना शूद्र खचले आणि इतके सगळे अनर्थ एका अविद्येने केले, एका अविद्येने केले. ह्या त्यांच्या ओळी प्रसिद्ध आहेत.
समाजाचे अज्ञान, दारिद्र्य आणि जातीभेद जो आहे हा पाहून सामाजिक परिस्थिती सुधारण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याचबरोबर शिक्षणासाठी प्रेरणा दिली, मुलींच्यासाठी शाळा सुरू केल्या, स्त्री शिक्षणासाठी प्रेरणा देत शाळातील शिक्षकांना आदर्श पाठ घेऊन त्यानुसार शिक्षकांनी मुलांच्या हिताच्या दृष्टीने योग्य ती उपकरणे वापरावी, शिक्षकांनाही त्यांनी प्रोत्साहन दिले आणि महाविद्यालयामध्ये निःशुल्क असं शिक्षण त्यांनी त्यावेळी चालू केलं आणि सामाजिक कार्य जे आहे त्यांच्या आजवर आपण चांगल्या पद्धतीनं त्यांची ओळख आपण करून घेतो. आज जे आपण मुली किंवा स्त्रिया आम्ही जे आज इथं उभं आहे, महात्मा फुले आणि त्यांच्या पत्नी यांच्यामुळे, सावित्रीबाई यांच्यामुळेच आपण या ठिकाणी इतका इतक्यापर्यंत शिक्षण घेऊ शकलो. यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन. धन्यवाद.